मला आज थोडी शंका होती, मला थोडी आज शंका होती की आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंती असल्यामुळं वॉर्डा वॉर्डामध्ये कार्यक्रम आहे, वॉर्डा वॉर्डामध्ये महाप्रसाद आहे, त्यामुळं आजच्या या सभेला लोक जमतील की नाही जमतील माझ्या मनामध्ये सर्वात पहिले हा प्रश्न होता. कारण की एकही वॉर्ड आधीतला असा नसेल, एकही गाव या मतदारसंघातला असं नसेल की ज्या ठिकाणी हनुमान जयंतीचे कार्यक्रम नाही. प्रत्येक ठिकाणी आज संध्याकाळचे महाप्रसादाचे कार्यक्रम आहे आणि एक महाप्रसाद म्हटलं तर दोन तीन हजार लोकांना काही घेतल्याशिवाय सोडत नाही. त्याच्यामुळे आज लोक जमेल की नाही जमेल ही एक मला अपेक्षा, थोडी शंका माझ्या मनामध्ये होती. परंतु आज ही जी उपस्थिती या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी दाखवली आहे, यावरून आपण जे समजायचं आहे सुरेभाऊ ते समजून जा, कारण की मी जास्त बोलणं ते थोडंसं उचित होणार नाही. परंतु आल्याबरोबर तुम्ही जे मला कडकडून मिठी मारली ते माझ्यावरचं प्रेम होतो आलं याच्यामुळे नाही मारली, तुम्ही जी मिठी मारली ती ही सर्व उपस्थिती पाहून तुम्ही आल्याबरोबर बोलले वा क्या सभा आहे. त्यामुळं आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही सर्व लोक सर्वात पहिले तुमचे हात जोडून या ठिकाणी आभार मानतो. आज या ठिकाणी भाषण करत असताना सर्वात पहिले मी माझी भूमिका थोडं स्पष्ट केलेली बरी, कारण की या मंचावरनं सुनील भाऊ मी जेव्हा जेव्हा भाषण केली आहे ती पंजा या चिन्हावर मत मारा याच्यासाठी केली आहे. पण तो आज अमर काळे या ठिकाणी उभा आहे, तो तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मत मागतोय. आणि मी आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये याच मंचावरनं माझं भाषण झालं होतं आणि या मंचावरनं भाषण होत असताना मी त्यावेळेला बोललो बोललो होतो की मला त्यावेळेला काही पक्षांचे ऑफर होते की तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, आमच्याकडनं उमेदवारी घ्या, परंतु त्यावेळेला मी ती उमेदवारी घेतली नव्हती. आणि मी तेव्हा बोलताना बोललो होतो की ज्या पक्षाने मला पाचदा उमेदवारी दिली त्या पक्षाचा भलेही परतीचा काळ का असू ना, पण त्या माझ्या पक्षाच्या परतीच्या काळामध्ये मी माझ्या पक्षासोबत गद्दारी करणार नाही आणि गद्दारी अमर काळेच्या रक्तामध्ये नाही हे त्यावेळेला मी याच मंचावर या ठिकाणी बोललो. अनेक लोकांना होऊ शकते तो ते माझं भाषण आठवत असेल, कोणाच्या मनामध्ये ती शंका येत असेल की बाबा त्यावेळेला अमर काळे असे बोलले होते की अमर काळेच्या रक्तामध्ये गद्दारी नाही, तर अमर काळेने आता पक्ष का बदलला, खासदारकी करता अमर काळेने पक्ष बदलला का, एखाद्या पदाकरता अमर काळेने पक्ष बदलला का? तर मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं की अरे मी इथं वलीसाहेब बाबाची शपथ घेऊन सांगतो, माझ्या डोक्यामध्ये इतकुसही एक टक्काही खासदारकीचा विचार नव्हता. एक टक्का एक टक्काही विचार माझ्या खासदारकीचा नव्हता. माझा विचार फक्त एकच होता की येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जी येणारी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आमचे यांच्यासोबत किंवा जे नवीन पाहुणे या मतदारसंघामध्ये आता आलेले आहेत, ज्यांना बघून नेहमी हे गाणं म्हणतात मनातल्या मनात, कोण्या गावाचं आलं हे पाखरू, तर तोच विचार डोक्यामध्ये होता की ऑक्टोबर मधली विधानसभा निवडणूक लढवायची आणि बाकी डोक्यामध्ये हा विषय नव्हता. पक्षाकडे खासदारकीची तिकीटही मागितली नाही काँग्रेसकडे, कारण की खासदारकीची निवडणूक लढतो म्हटलं तर कमीत कमी सहा विधानसभेचे मतदारसंघ या लोकसभेच्या मतदारसंघात आहे. प्रचंड मोठा मतदारसंघ आहे. कोंडाळीपासून तर नांदगाव खंडेश्वर पर्यंत आपला मतदारसंघ आहे लोकसभेचा. हा ही लोकसभेची निवडणूक जर लढवायची तर थोडंफार तुम्ही आर्थिक दृष्ट्या सुद्धा तुम्ही थोडे सक्षम पाहिजे, कारण की निवडणूक लढतो म्हटलं तर पैशाचं काम पैसाच करतंय आणि असं म्हटलं जाते का सर्व सोंग जमते पण पैशाचं सोंग जमत नाही. त्याच्यामुळं खासदारकीची निवडणूक मी लढू शकत नव्हतो, कारण की तेवढा मी आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हतो. त्यामुळे पक्षाला मी तिकीट मागितले नाही. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये वरच्या पातळीवर घडामोडी अशा घडल्या की वर्धा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीच्या कोट्याला गेला. राष्ट्रवादीच्या कोट्याला गेल्यानंतर आम्हाला वरतून आदेश आले की हर्षवर्धन देशमुख साहेबांना या मतदारसंघाची उमेदवारी दिल्या गेली आहे राष्ट्रवादी पक्षाकडनं, तुम्ही राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन देशमुख साहेब यांचं इमानदारीनं काम करा, असे आम्हाला स्पष्ट आदेश पक्षाकडनं आले. परंतु ते आदेश आल्यानंतर आम्ही त्याच मानसिकतेमध्ये होतो की राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आहे. आणि त्यानंतर अचानक एक दिवशी पेपरमध्ये बातमी आली की हर्षवर्धन देशमुख साहेब यांनी स्वतः माननीय शरदचंद्र पवार साहेब यांना सांगितलं की मी वर्धा लोकसभेची निवडणूक लढणार नाही. आता ते काय झालं काय नाही तो मला विषय माहित नाही, परंतु जे आपले उमेदवार होते जे एक महिन्यापर्यंत या मतदारसंघामध्ये फिरले होते, आर्वीतून गेले, आष्टीतून गेले, कारंजातून गेले, वर्धा जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात गेले, त्यांनी अचानक पवार साहेबांना पत्र लिहिलं की मी ही निवडणूक लढू इच्छित नाही, त्यामुळे तुम्ही दुसरा कुठला उमेदवार या या निवडणुकीमध्ये उभा करा, माझी उमेदवारी आपण रद्द समजावी, असं त्यांनी पवार साहेबांना पत्र दिलं.
मला फक्त काँग्रेस पक्षाकडनं एकदा फक्त मला विचारण्यात आलं होतं आणि त्यांनी एकदा राहुलजींच्या ऑफिसमधून मला फोन आला होता. त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं होतं की जर काम पडलं तर तुम्हाला वर्धा लोकसभेचे उमेदवार आपल्या काँग्रेस पक्षाच्या ह्याच्यावर चिन्हावर, पंजा या चिन्हावर लढवावं लागेल. मी त्यांना फक्त इतकं सांगितलं होतं, साहेब मी आर्थिकदृष्ट्या तितकं सक्षम नाही आहे निवडणूक लढण्याकरता, परंतु तरी जर पक्षाला वाटत असेल की पक्षाचा परतीचा काळ आहे आणि परतीच्या काळामध्ये अमर काळेने पक्षासोबत उभं राहिलं पाहिजे, तर म्हटलं साहेब माझ्याकडे पैसे असो नसो, ज्या परिस्थितीमध्ये निवडणूक लढवावं लागेल मी त्या परिस्थितीमध्ये पक्षासोबत उभा राहील. हे मी आमच्या पक्षाच्या नेत्यांना सांगितलं होतं, राहुलजीच्या ऑफिसला सांगितलं होतं. नंतर काही दिवस गेले, वरच्या घडामोडी घडल्या, ही तिकीट राष्ट्रवादीला गेली आणि मध्यंतरी सतरा तारखेला राहुलजी गांधी हे मुंबईला आले होते. राहुलजींनी जी न्याय यात्रा या देशामध्ये काढली होती त्या न्याय यात्रेचा समारोप करण्याकरता ते शिवाजी पार्कची त्यांनी सभा घेतली होती. त्या सभेमध्ये त्यांचं शेवटचं भाषण होतं. त्या सभेकरता मी शिवाजी पार्कला गेलो होतो आणि शिवाजी पार्कला सभेला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला मला वापस यायचं होतं. सतरा तारखेची मुंबईची सभा केली, अठरा तारखेला संध्याकाळच्या विमानाने आर्वीला येणार होतो. त्यावेळेला चारुताई माझ्यासोबत होत्या सुनील भाऊ, त्या मला बोलल्या की आपण एकदा अजून प्रयत्न करून पाहू, जर हा मतदारसंघ काँग्रेसकडे सुटतो का तर. आम्ही आमच्या काँग्रेसच्या नेत्यांना भेटलो, त्यांना विनंती केली की वर्धा लोकसभा सातत्यानं काँग्रेससोबत राहिलेला आहे, या जिल्ह्यामध्ये महात्मा गांधींचा आश्रम आहे, या जिल्ह्यामध्ये पवनारचा विनोबाजीचा आश्रम आहे आणि या जिल्ह्याला संपूर्ण देशामध्ये गांधी जिल्हा म्हणून ओळखलं जातं या वर्धा जिल्ह्याला. त्यामुळं काही करा, शरद पवार साहेबांना विनंती करा आणि पवार साहेबांकडनं हा वर्धा लोकसभा मतदारसंघ तुम्ही काँग्रेस करता सोडून घ्या, अशी आम्ही त्यांना विनंती आमच्या नेत्यांना केली. परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आता ही तिकीट राष्ट्रवादी काँग्रेसला गेली आहे, तुम्ही काही आता त्या फंदात पडू नका आणि आता तुम्ही काही याचा काही जास्त आग्रह धरू नका, जे कोणता उमेदवार पवार साहेब देतील त्याचं काम करा. तिथून आम्ही निराश झालो. आमच्या नेत्यांनी सांगितलं की काहीच होऊ शकत नाही. नंतर चारुताई मला बोलल्या सुनील भाऊ की आपण आता असं करू की अनिल देशमुख साहेबांना एकदा भेटू, कारण की अनिल देशमुख साहेब हे राष्ट्रवादीचे नेते आहेत विदर्भातले आणि त्यांना भेटून आपण पुन्हा पवार साहेबांना त्यांना सांगायला सांगू की साहेब हा मतदारसंघ काँग्रेसकरता सोडा. नंतर आम्ही अनिल बाबूंकडे गेलो. अनिल बाबूकडे गेल्यानंतर अनिल बाबूंना विनंती केली, त्यांना म्हटलं की ताई मी तर नाही बोललो, मामांना मी नाही बोललो, ताई बोलल्या की साहेब तुम्ही पवार साहेबांसोबत बोला आणि वर्धा लोकसभा काँग्रेस करता सोडा. त्यावेळेला अनिल बाबूंनी सरळ हात वरती करून दिले. ते बोलले की हा किती, जर मी पवार साहेबांना जर म्हटलं की हा मतदारसंघ तुम्ही काँग्रेसकडे करता सोडा, तर पवार साहेब म्हणतील का ह्या किती हुशार आहे, की याला पक्षापेक्षा याचा भाचा मोठा वाटते.
म्हणजे पक्षापेक्षा याला भाचा मोठा वाटते आणि हा मला भाच्याकरता सांगून राहिला का तुम्ही वर्धा लोकसभा काँग्रेस करता सोडा, त्यामुळे मी काही याच्यामध्ये पडत नाही, तुम्ही माझ्याकडनं काही अपेक्षा करू नका. हे अनिल बाबूंनी सांगितलं आणि अनिल बाबूंनी सांगितल्यानंतर तो विषय तिथंच संपला. बायकोला फोनच करणार होतो की संध्याकाळच्या विमानाचं तिकीट काढ आर्वीचं, तेवढ्यात राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी बोला बोलले की आमच्या सर्वांची इच्छा आहे की तुम्ही जरी सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली आहे तरी तुम्ही आमच्या चिन्हावर ही लोकसभेची निवडणूक लढवावी असे अशी शरदचंद्र पवार साहेबांची, जयंत पाटील साहेबांची इच्छा आहे. त्यामुळं आमच्या जो प्रस्ताव आम्ही जो प्रस्ताव आम्ही तुम्हाला दिला आहे त्या प्रस्तावाचा आपण विचार करा असं जयंत पाटील आपल्या जितेंद्र आव्हाडांनी मला सांगितलं. दुसऱ्या दिवशी जितेंद्र आव्हाड साहेबांनी माझी जयंत पाटील साहेबांसोबत भेट करून दिली. जयंत पाटील साहेबांनी त्या दुसऱ्या दिवशी नंतर शरद पवार साहेबांसोबत भेट करून दिली आणि त्याच्यानंतर पवार साहेबांनी जेव्हा मला म्हटलं की तुम्ही आमच्याकडनं लढा, त्यावेळेला मी पवार साहेबांना सांगितलं, साहेब एकोणीसशे नव्वद पासून आम्ही कधी पंजा या चिन्हाला सोडलं नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये म्हटलं साहेब तुम्ही राष्ट्रवादी निर्माण केली, त्यावेळेला सुद्धा माझे वडील काँग्रेस आयमध्येच राहिले, पंजासोबतच राहिले, ते तेही तुमच्यासोबत त्यावेळेला घड्याळ चिन्हावर तुमच्या राष्ट्रवादीमध्ये आले नव्हते. त्यामुळं हा जो निर्णय तुम्ही मला घ्यायला सांगताय हा निर्णय घेणं मला काही इतकं सोपं नाही, जोपर्यंत मी माझ्या सर्व लोकांसोबत, माझ्या कार्यकर्त्यांसोबत, माझ्या माझे जे हितचिंतक आहेत त्या सर्वांसोबत जोपर्यंत मी चर्चा करत नाही तोपर्यंत साहेब मी निर्णय घेऊ शकत नाही. मला असं म्हटलं साहेब तुम्ही दोन दिवसाचा वेळ द्या, दोन दिवसाचा वेळ द्या. त्याच्यावर पवार साहेबांसारखा मोठा नेता जो देशाचा नेता आहे ते मला बोलले दोन नाही चार दिवस घ्या, परंतु निर्णय पॉझिटिव्ह द्या. हे पवार साहेब त्यावेळेला बोलले. आर्वीला आलो, सर्वांसोबत चर्चा केली. पहिले काही लोकांचा विरोध होता, मग तेच लोक पुन्हा बोलले की नाही आता आपण लोकसभा लढलीच पाहिजे. आणि त्याच्यानंतर सर्व लोकांच्या आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि राष्ट्रवादीची जी मी तिकीट घेतली ती आमच्या पक्षाच्या नेत्यांना सांगून घेतली आणि त्यांच्या परवानगीने घेतली. आमचे प्रांताध्यक्ष असेल, आमचे प्रभारी असेल, या सर्वांच्या परवानगीने मी राष्ट्रवादी काँग्रेसची तिकीट घेतली. आणि ही तिकीट घेत असताना त्यावेळेला ते सुद्धा मला बोलले होते की जर पवार साहेबांना राहुलजींसोबत काम करायला काही अडचण नाही, राहुलजींना पवार साहेबांसोबत काम करायला अडचण नाही, या दोघांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम करायला अडचण नाही, कारण की आपलं ध्येय एक आहे की या देशातून भारतीय जनता पक्षाचं हे हुकुमशाही सरकार उखडून फेकायचं आहे. त्यामुळे एक ध्येय असल्यामुळं त्या निमित्तानं आपण हा निर्णय केला पाहिजे असं सर्वांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर हातामध्ये तुतारी घेतली.
ही झाली माझ्या उमेदवारीची संपूर्ण पार्श्वभूमी, कारण की ज्या पक्षामध्ये मी आतापर्यंत राहिलो हा सर्व बदल कसा झाला हे तुम्हाला सर्वांना कळणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे त्या निमित्तानं माझी संपूर्ण ही काँग्रेस पासून तर राष्ट्रवादीपर्यंतची पार्श्वभूमी मी आपल्याला सांगितली.